Good morning, good morning, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर मंडळी, आमची आता अलिबाग ट्रिप ऑलमोस्ट आता संपलेली आहे आणि आज आम्ही परत निघणार आहोत मुंबईला. सो आत्ता निघताना आम्ही आलो आहे आता आधीच्या मित्राच्या घरी आणि त्याची ही आहे वाडी. आता वाडी म्हणजे काय मला हे आधी समजलं नव्हतं. तर त्या दिवशी मी आली होती पण रात्रीची आली होती, त्यामुळे काय कळलं नाही की ते काय आहे. तर आता आम्ही जरा सकाळ सकाळीच आलो आहे, त्याने बोलवलं होतं आम्हाला घरी. सो आलो आहे आता आम्ही त्याच्या घरी. तो इथलाच आहे, प्रॉपर अलिबागचाच आहे. आणि त्याने आम्हाला दोन दिवस खूप छान बीचेस दाखवले, छान फिरवलं, मस्त आमचा एन्जॉय झाला. त्याने आमची सोय चांगली केली. आणि निघताना म्हटलं आता त्याच्या घरी एक व्हिजिट देऊन जाऊयात, कारण मला त्यांची ही सगळी वाडी बघायची होती. सो वाडी वाडी म्हणतात हे मला आधी माहिती नव्हतं की वाडी म्हणजे काय. आता कोकणी लोक ह्याला वा वाडीच म्हणतात. तर मला ते बघायचं होतं की वाडी म्हणजे काय, तर त्यासाठी म्हटलं चला आता फिरूया. तर मी आता बघते तर हे सगळी जी झाडं आहेत, ही तुम्हाला जी झाडं दिसतात आहेत, ही सगळी झाडं, ही सगळी सुपारीची झाडं आहेत आणि मध्ये मध्ये नारळाची झाडं आहेत. ह्याच्या मध्ये मध्ये सुपारीची झाडं पण तेवढीच उंच आहेत, नारळाची झाडं पण तेवढीच उंच आहेत. आणि मला माहिती नव्हतं सुपारीची झाडं एवढी उंच असतात म्हणून. काय आपल्याला फक्त सुपाऱ्या विकत घ्यायचं माहिती असतं, बाकीचं काही माहीत नसतं. सो अशी ही त्यांची वाडी आहे, भली मोठीच्या मोठी आहे. हौद आहे, त्यांच्या गाई वगैरे आहेत. छान त्यांचं घर बांधायचं काम चालू आहे. इकडे मागे त्यांचं घर बांधलं जातं आहे आणि ते लोकं पण आता विला बनवणार आहेत इथे. काही दिवसांनी त्यांचा पण विला तयार होणार आहे. आणि मस्त त्यांचा विला झाल्यावर पुन्हा एकदा येऊ आम्ही. त्यांचं बांधकाम चालू आहे आता. तर सो ही अशी आहे वाडी. चला मी अजून पुढे घेऊन जाते, तुम्हाला दाखवते पुढे आणखीन काय काय आहे ते. ओके चला.
हम्म. ही सगळी सुपारीची झाडं आहेत. ये बाळा, ये ये ये. हे हौद आहे, गाईंना पाणी प्यायला इथे हौद आहे. आणि ही सगळी सुपारीची झाडं, ती बघा तिथं सुपारी आली आहे. अशा सुपाऱ्या येतात आहेत.
वाडी म्हणजे काय हे आत्ता माझ्या लक्षात आलं की एक प्रकारची ही ह्यांची शेतीच आहे. म्हणजे याची लागवड करतात ते, केळीची, सुपारीची, नारळाची ह्या झाडांची लागवड करतात आणि ही अशी वाढतात आणि भली मोठीच्या मोठी मग ही ह्यांची वाडी तयार होते. कसं आहे ना, मी आहे सातारची आणि हे आहेत नगरचे, आणि मी सातारचे असल्यामुळे शेती हा प्रकार वेगळा आहे आमच्यासाठी आणि कोकणस्थ लोकांचा हा वेगळा प्रकार आहे, कारण त्यांच्याकडे हे पिकतं जास्त, केळी, सुपारी, नारळ वगैरे, काजू. आणि सातारपट्टा म्हटलं तर तुम्हाला तर माहिती आहे, तिथे आपले कडधान्य, हिरव्या पालेभाज्या, कांदा, लसूण ह्या सगळ्या गोष्टी. आणि शेती व्यवसाय हा शेतकरी वगैरे आपला एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो.
हे बघा, इकडे पण अजून ही सगळी झाडं
कोकणस्थ लोकांची शेती ही त्याला वाडी म्हणतात हे मला आत्ताच माहिती पडलं आणि खूप सुंदर आहे हे, खरंच खूप छान, मस्तच.
कुठून कुठपर्यंत आहेत, हे पूर्ण त्यांचंच आहे हा पूर्ण परिसर. इकडे त्यांची विहीर आहे, समोर विहीर आहे त्यांची आणि ह्या विहिरीचंच पाणी त्यांना आहे.
असतं पण नंतर एप्रिलच्या
इथे विहीर आहे ना?
हम्म. त्यामुळे ते पा- पा- मच्छी, ते मच्छी मच्छी लागत असते ना, मच्छी.
मच्छी नाही त्याच्यात.
अरे कशात मच्छी आहे? ह्याच्यात मच्छी आहे?
त्याच्यात नाही, याच्यात नाही.
ह्याच्यात पण आहे.
विहीर आहे.
आईला वाटत नाही, चौकोनी विहीर आहे तुमची.
हम्म.
विहीर ऑलमोस्ट गोल असतात. हे काय आहे?
हे शेतच आहे.
तुमचंच आहे?
हम्म.
अरे वा, इथे तुम्ही भात लावता की काय?
नाही, इथे नाही, त्या साईडला, इकडे मागच्या साईडला.
भाताची शेती तिकडे आहे
हम्म.
आणि हे मागे दुसऱ्याचं आहे, ते पण तुमचंच आहे.
नाही, आपलंच आहे इकडे मागे. हम्म. तिकडे माडवीड तिथपर्यंत आहे.
मी दारू
अरे वा, तिकडचं पण त्यांचंच आहे ते बघ.
माहिती आहे मला.
तू कधी आलेला? हे मला सुपारीचं झाड लय आवडलं, भारी आहे बघ सुपारीचं झाड.
परवा
त्यांनी सुपारी बघ वरती
विघ्नेश गावाला सुपारी लावतो आणि मुंबईला सुपारी घेतो.
बघितलं?
इंग्लिश पांडेची घेतली ना.
सुपारी माहिती आहे ना? नाही नाही माहिती, शाबास. हिला सुपारी नाही माहिती.
मी बंदुकीच्या गोळीत टाकून मारतात ना.
हा ना, हे बघ किती छान.
इकडे त्यांची शेती आहे आणि हे नारळाचं झाड आहे. हे मोठे मोठे दिसतात ते नारळाचे झाड आहेत. हे असे मोठे सुपारी आणि नारळ एकत्रच आहेत. आणि ह्या बाजूला त्यांची शेती आहे. असा निसर्ग सुंदर आहे ना, कोकण निसर्ग. आणि इथं ऑलमोस्ट सगळ्यांच्या दारामध्ये नारळाची आणि सुपारीची झाडं आहेत, भात शेती आहे. ऑलमोस्ट ऑलमोस्ट म्हणजे काय, सगळे छोटे छोटे अंगण ज्यांचे आहेत त्यांच्या पण दारामध्ये अशा अशी झाडं आहेत. आम्ही काल प दोन दिवस झालं तेच बघतोय, छोटे छोटे विले, छोटे छोटे बंगले, छोटी छोटी घरं, त्यांना सगळ्यांना अंगण अगदी थोडं थोडं अंगण आहे, अर्ध्या गुंठ्याला पण कमी असे अंगण आहेत. त्याच्यामध्ये त्या लोकांनी अशी सुपारीची झाडं लावलेली आहेत, नारळाची, सुपारीची. हेच मला बघायचं होतं सकाळी. छान वाटतंय सगळं.
आलं नसतं.
कोणतं पण वाघ हे नाही आलं.
पास्त्याची, सुकवायची.
आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, जालिम उपाय सांगते तुम्हाला सगळ्यांना. जर तुम्हाला कोणाला थायरॉईड असेल, डायबिटीज असेल तर त्यासाठी काय आहे ते इकडे याव
हम्म, बोला. हा, हे बघा, हे हे नारळाच्या मुळ्या.
नसला तर होऊ दे देवा, नसला तर होऊ दे.
दाखवा. हां, हे बघ, हे आहे नारळाचं झाड. हां, ह्या नारळाच्या झाडाला इथे खाली ह्या सगळ्या मुळ्या आलेल्या असतात.
हे अद्रक आली काय? अद्रक आहे,
ह्या ज्या कवळ्या मुळ्या असतात ना, ह्या कवळ्या मुळ्या, ह्या अशा कवळ्या मुळ्या
अद्रक आहे ना पण
त्याचा चहा.
त्या आहे ना रात्रभर पाण्यामध्ये ना भिजत घालायच्या, स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवायच्या, मग रात्रभर एका ग्लासमध्ये भिजत घालायच्या अशा चार पाच मुळ्या.
तुला जनावर पण घेत असतो ना?
आणि क सकाळी त्याची ही बाजूची साल काढायची आणि हे आतमधलं जे असतं ना ते चावून खायचं आणि ते पाणी प्यायचं. त्याच्याने ना थायरॉईड किती पण डेंजर थायरॉईड असू दे किंवा डायबिटीस असू दे, तो सगळा निघून जातो.
मारले तुझ्या पप्पांनी?
तर हा अगदी आयुर्वेदिक आणि जालिम औषध आहे थायरॉईड आणि डायबिटीजवरचं.
आता अजगर पण मारला. मारतोय काठीने, तर जेवढा जोरात मारू तेवढं पाठी पाठी येते.
हे आहे केरलाच्या आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेलं आहे औषध आणि खरोखर खूप गुणकारी आहे.
जरा असतो तो मार.
तर ही छोटीशी एक टिप्स माझ्या सबस्क्रायबरसाठी अशी,
कुऱ्हाडीने मारला, अजगर पाठी.
जरा कवळी मुळी घ्यायची बस. ओके, सो हा माझा वाडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कॉमेंटमध्ये
मोठा होता का अजगर?
इथे ना तिकडे देवळाची इथे बघ, ती शेतनगर
सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा.
पण मारायचा का त्याला? पकडायला आता पण पकडायला पाणी कसं?
तर आता आम्ही जरा आता फोटो वगैरे काढणार आहे आणि थोडेसे रील बनवणार आहे, कारण बऱ्यापैकी आम्ही माहिती घेऊन झालेली आहे आणि बघून झालेलं आहे.
रात्रीचा ना का लागलो तसे किती पकडून आम्ही देतो, पण ते डायरेक्ट घरातच आला तर करणार का?
तर थोडे रील्स करणार आहेत आणि एक फोटो व्हिडिओ काढणार आहे.
चलो बाय बाय. आणि मी आता तुम्हाला त्यांचं पाळणा झोका लावला आहे त्यांनी ते दाखवते, थोडं बाहेरून घर दाखवते. छान आहे आणि खूप छान माणसं आहेत. आईवडील त्याचे चांगले आहेत, बहीण चांगली आहे, खूप प्रेमळ आहेत, खूप चांगला पाहुणचार आमचा त्यांनी केला. मला इतका आनंद झाला. अलिबागचे लोक खरंच खूप चांगले आहेत.
तुला तीन वेळा तो पाट्याला, तो किती वेळा बघितला त्याला?
आम्हाला जेवढे दोन दिवसात लोक भेटले ते खूप चांगले आहेत, खूप बोलायला चांगले आहेत आणि सगळे हेल्पफुल आहेत.
उभा राहिला शेवटी किती
जो आम्हाला गाडीवाला भेटला होता, कारवाला जो फिरवत होता, तोही खूप चांगला होता मुलगा, सागर म्हणून. तर अशी आमची दोन दिवसाची ट्रिप खूप छान झाली आहे.
भिडायला येतो. मग खरं आहे गोष्ट.
चला आता जरा व्हिडिओ फोटो काढतो आम्ही.
सो फ्रेंड्स, चला, आमचे इथं रील्स व्हिडिओ करून झालेत. आज आम्ही काही फोटो काढले नाही आहेत इथे, फक्त व्हिडिओज काढलेले आहेत. आणि आता झाले, निघालो आहे, ऑटो आली आहे आणि आता निघतोय. आणि हे आहे यांचं घर, जे यांचं बांधकाम चालू आहे असं. इकडे त्यांचं जुनं घर आहे. सो आता निघालोय आम्ही. Okay, bye bye. Next time कुठल्या डेस्टिनेशनला जाणार ते तुम्हाला मी लवकरच सांगेल. तोपर्यंत tata, bye bye, see you. हे असं त्यांचं घर आहे. ओके,
A few moments later.
आपल्या बोटीचं नाव काय आहे?
अजंता.
अजंटा. अजंटा बोटीने आम्ही निघालोय आणि तिकडे एम टू एम निघाली आहे. ती लय भारी आहे, पण आज आम्ही ह्याने निघालोय कारण काय सगळ्याचा आनंद घ्यायला पाहिजे. सो आमचा आता झालाय ट्रिपचा एन्जॉय करून आणि आता आम्ही निघालोय घरी. Bye bye.
Short आणि स्वीट ट्रिप म्हणजे अलिबाग. खरं सांगते, अलिबाग इतकं सुंदर आहे ना, जिकडे बघावं तिकडं हिरवा गरगरीत परिसर, निसर्गरम्य, मस्तच. आणि जितकी तुमची नजर जाईल तितक्या लांबपर्यंत समुद्र, मोठे मोठे समुद्र, एवढे छान छान बीचेस आणि तिथलं जेवण तर आहा हा, एकच नंबर. जे नॉनव्हेज लवर आहेत ना त्यांना नक्की अलिबागचं जेवण आवडणार, इतकं सुंदर. कारण फ्रेश मच्छी, फ्रेश मच्छीचं जेवण इतकं छान लागतं. मुंबईमध्ये आपल्याला नेहमी फ्रोझन मच्छी मिळते, त्याला अजिबात चव नाही, पण फ्रेश मच्छीचं तुम्ही जे जेवण जेवाल ना ते कधीच विसरणार नाही. सो अशी आमची ही अलिबागची ट्रिप खूप छान झाली. आणि मेन म्हणजे आम्हाला विघ्नेशनी इतकं छान फिरवलंय ना, कारण त्याचं गाव अगदी सेंटरला मधोमध पडलं होतं आणि त्याच्या गावाच्या आजूबाजूलाच किल्ले आणि सगळे बीचेस होते, त्यामुळे आम्हाला फिरायला अजिबात जास्त त्रास झाला नाही. शिवाय त्याने इतकं पद्धतशीर आम्हाला नेलं होतं स्टेप बाय स्टेप, जे ऑन the way सगळे बीचेस किंवा किल्ले लागतील किंवा मंदिरं लागतील असं खूप छान त्याने आम्हाला फिरवलं. एक मंदिर तर इतकं सुंदर होतं, पण तिथे ना फोटो व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे मला ते काही काढता आलं नाही. सो अशी आमची ही छान ट्रिप झाली आहे अलिबागची आणि खूप रिझनेबलमध्ये आपली ही ट्रिप होते हा अलिबागची, कारण मुंबईकरांसाठी काही हे लांब नाहीये, अगदी एक तासाच्या अंतरावर आहे. आणि खरोखर सांगते, कमाल आहे कमाल, खूप छान, मस्तच. तुम्ही पण नक्की भेट द्या अलिबागला. आणि हो, जर तुम्ही माझे सगळे व्लॉग बघितले नसतील तर प्लीज पार्ट वन पासून ते पार्ट एट पर्यंत माझे सगळे व्लॉग बघा, मग तुम्हाला पण आयडिया येईल की अलिबाग कसं आहे ते. इकडची मंदिरं छान आहेत, खूप सुंदर बीचेस आहेत, किल्ले आहे, वाडी इकडची छान आहे, इकडचं जेवण छान आहे, शिवाय बीचवरच्या राईड्स आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी खरंच खूप छान आहे. ऑलमोस्ट अलिबाग फिरण्यासारखं खूपच सुंदर आहे. तर मंडळी तुम्ही पण नक्की अलिबागला भेट द्या. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब महत्वाचं. आणि तुमच्याही मित्रमंडळींना माझे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अलिबाग आवडेल आणि तेही अलिबाग बघायला येतील. सो मंडळी लवकरच भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care.
मोठी दगड आहेत खालची सगळी. हे चार चार पाच पाच फुटाची दगड आहेत.
या दगडांवर पाय घसरतो.